नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस शेतमाल गहू आवक पाच क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक बारा क्विंटल कमीत कमी दर दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. सर्वसंद्र आहे तीन हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. सर्वसंत्र आहे सहा हजार दोनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे बत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. सर्वसंत्र अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक साठ क्विंटल कमीत कमी अकरा हजार चारशे रुपये क्विंटल. सरसंद्र अकरा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई या ठिकाणी आवक एकोणावीस क्विंटल कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सरसंद्र आहे चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक दोनशे अडतीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. सरसंद्र चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी Latur.